नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 19 जुलै 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि ते थोडंफार अपेक्षितच होतं, कारण त्याच्या आधी जर आपण बघितलं तर आधी आपल्याला जो ट्रेंड दिसत होता तो ट्रेंड आपल्याला हळूहळू खाली येणारा डाऊनवर्ड ट्रेंड दिसत होता आणि त्याच्यामुळे आज थोडंसं गॅप डाऊन ओपन होणं अपेक्षित देखील होतं. मात्र गॅप डाऊन ओपन होणार आहे हे प्री ओपन मार्केटला सेटल झाल्यावरच जो मी प्रीमियम ग्रुपवर अपडेट दिलं होतं त्याच्यामध्ये मी हे सांगितलं होतं की गॅप डाऊन जरी ओपन होत असलं तरी ओपनिंग नंतर एक बाउन्स येऊ शकतो, बाउन्स आल्यानंतर एकदा पुन्हा सेलिंग येऊ शकतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय प्राइस ॲक्शन होते ती बघून मग पुढचा निर्णय घ्यावा लागणार आहे. अर्थात आपण इथे जर बघितलं तर हा जो एवढा मोठा बाउन्स आला, एवढा मोठा बाउन्स येईल अशी अपेक्षा जनरली आपण करू शकत नाही किंवा एवढं प्रेडिक्शन आपल्याला करता येणार नाही. बाउन्स येऊ शकतो याचं प्रेडिक्शन होऊ शकतं. याचं कारण असं आहे की मागचे काही दिवस जर आपण बघितलं तर खालच्या बाजूला जर आपण इथे बघितलं तर 52,200 हा आपल्याला सपोर्ट घेताना दिसतोय. वरच्या बाजूला बघितलं तर साधारणपणे 52,600च्या आसपास आणि 52,700 हा आपल्याला रेझिस्टन्स घेताना दिसतोय. तुम्ही जर अगदी काळजीपूर्वक बघितलं, मी थोडंसं तुम्हाला झूम आउट करून सुद्धा दाखवू शकतो की मागचे काही दिवस जर आपण कंटिन्युअस बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की 52,600 आणि 52,700 हा एरिया जो आहे हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन आहे. खाली जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की 52,200 हा जो एरिया आहे हा आपल्यासाठी सपोर्ट झोन म्हणून काम करतोय. तर इथे सुद्धा बघा, इथून ह्या बाजूला बघितलं तरी लक्षात येईल 52,600 ते 52,700 आपल्याला रेझिस्टन्स झोन आहे. इथे सुद्धा तुमच्या लक्षात येऊ शकेल. आणि आज सुद्धा आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये ज्या वेळेला हा बाउन्स आला त्यावेळेला तिथे थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग पण आलं होतं आणि त्यानंतर आपल्याला 52,700 लेवल ब्रेक होतीये की काय असं वाटलं, ब्रेक झाली पण मात्र टिकलं नाही आणि त्यानंतर आपण बघू शकतो की एक पुन्हा छोटंसं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं आणि 52,600च्या खाली येऊन क्लोजिंग झालं.
तर ह्या रेंजमध्ये असल्यामुळे इथे थोडंसं असं ज्यावेळेला मार्केट रेंजमध्ये असतं तोपर्यंत रेंज ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला कॉन्ट्रा Trading करावं लागतं. अर्थात आता इथून पुढे आपल्याला कॉन्ट्रा करायचं नाही आहे, कारण ऑलरेडी आपण इथे 2-3 दिवस झालेत या रेंजमध्ये आहोत. सुरुवातीला जेव्हा आपल्या लक्षात येतं की रेंजमध्ये राहतंय तेव्हा कॉन्ट्रा Trading याचा अर्थ काय की ज्या वेळेला खाली येतं त्यावेळेला बाय करायचं असतं, जेव्हा वर जातं त्यावेळेला सेल करायचं असतं. आता ह्याच्यासाठी थोडंसं अनुभव आणि थोडीशी हिंमत या दोन गोष्टींची आवश्यकता असते, कारण इथे काय होऊ शकतं, दोन्ही ठिकाणी रिस्क असते. अर्थात मार्केटमध्ये कुठलाही ट्रेड घेताना रिस्क हा फॅक्टर सर्वात महत्त्वाचा असतोच. तर इथे काय होईल की आपल्याला जोपर्यंत हे होत राहणार आपल्याला प्रॉफिट होईल. एकदा कधीतरी काय होईल, जेव्हा ब्रेकआउट येईल त्यावेळेला आपल्याला त्याच्यामध्ये स्टॉप लॉस हिट होणार. मग आपल्या इथे स्टॉप लॉस सुद्धा व्यवस्थित लावता आला पाहिजे. तर आज इथे काय केलं बघा, खाली जेव्हा झालं अनेकांना इथे असं वाटलं की आता सेलिंग कंटिन्यू होणार म्हणून अनेकांनी इथे सुरुवातीच्या त्याला सेलिंग केलं होतं, मात्र त्या सगळ्यांना ट्रॅप केलं. एक मोठा बाउन्स आला, शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळाली. इथे आल्यावर असं वाटलं की आता 52,600ची लेवल ब्रेक होतीये, म्हणजे आपल्याला आणखीन मोठी तेजी, आता एवढी मोठी तेजी झालीच आहे तर आणखीन 53,000 पर्यंत जाईल. पण तिथे सुद्धा ट्रॅप केलं गेलं. अनेकांनी इथे बाय केलं असेल, ब्रेकआउट येतो की काय असं समजून. दोन्ही ठिकाणी ट्रॅप केल्यानंतर मग फायनली पुन्हा खाली आलं, पुन्हा त्याच लेवलपर्यंत खाली आलं आणि तिथून पुन्हा एक बाउन्स झाला. ह्याच्यात होतं काय की सुरुवातीच्या काळात ज्यांना कॉन्ट्रा Trading जमत नाही ते काय करतात, इथे ब्रेकआउटला ट्रेड करायचा प्रयत्न करतात किंवा इथे ब्रेकडाऊनला ट्रेड करायचा प्रयत्न करतात. आणि अशा वेळेला काय होतं, ज्या वेळेला अशा दोन्ही ठिकाणी आपल्याला अडकायला होतं, आपल्याला त्या दिवशीचं Trading चा जो उत्साह असतो किंवा Trading ची जी हिंमत असते ती निघून जाते. तर ह्याच्यासाठी थोडंसं मार्केटचा अभ्यास आणखीन करणं आवश्यक असतं. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं आज खूप व्होलाटाईल होतं आणि इतक्या व्होलाटाईल मुवमेंटची आपण काय करू शकत नाही, फार मोठी तयारी किंवा फार मोठं ह्या प्रत्येक ठिकाणी, म्हणजे अगदी इथे आल्यावरच बाय, इथे गेल्यावरच सेल, पुन्हा इथे आल्यावर बाय, पुन्हा इथे गेल्यावर सेल, इतकं आपण करू शकत नाही. आपल्याला ह्याच्यामध्ये 1-2 चांगले ट्रेड मिळाले आणि आपण दिवस ग्रीनमध्ये जरी क्लोज केला तरी आपल्यासाठी खूप असतं, कारण इतकी व्होलॅटिलिटी तुम्ही जर बघितलीत तर आपल्याला सहसा बघायला मिळत नाही. तर हे झालं आज दिवसभरामध्ये काय झालं. आता उद्या शुक्रवारी काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी आपण हा चार्ट थोडासा मी तुम्हाला पुन्हा झूम लेवल ॲडजस्ट करतो आणि आपल्या सर्वांना चार्ट व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं दाखवतोय. आता इथे शुक्रवारसाठी काय केलंय आपण, 52,775 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण घेतलेली आहे. 52,550 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. उद्या ओपनिंग कुठे होतंय ह्याला फार महत्त्व आहे. उद्या थोडंसं जरी गॅपअप ओपन झालं आणि ते होण्याची जास्त शक्यता आहे, अर्थात असं काही सांगता येत नाही, आपल्याला जो एक अनुभव असतो त्याच्यानुसार आपण हे अंदाज करू शकतो, ते अंदाज 100% चुकीचे देखील ठरू शकतात. तर थोडंसं गॅपअप ओपन होण्याची शक्यता आहे. तसं झालं 650 700च्या आसपास कुठेतरी जर ओपन झालं तर ओपनिंग नंतर जर पुन्हा वर जायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, एक तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. कारण हे जास्त सेलिंग आलेलं नाही, हे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आहे आणि उद्या परत गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर बायर आणखीन त्याला पुश करू शकतात आणि मग 52,775च्या वर टिकायला लागलं तर 52,875 आणि 52,975 ह्या दोन लेवल आपल्याला अगदी सहजगत्या बघायला मिळू शकतात. याचं कारण असं आहे की 53,000 ही जी लेवल आहे, 53,000 ह्या लेवलला खूप मोठा रेझिस्टन्स अजूनही शिल्लक आहे. त्यामुळे वर जात असताना काय होऊ शकतं, इथून इथपर्यंत जाऊ शकतं आणि ह्या ठिकाणी कुठेतरी एकदा प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळणार. त्यानंतर पुन्हा जर वर जायला लागलं तर मग आपण 53,075 ह्या लेवलपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. तर ह्या गोष्टी आपल्याला थोड्याशा लक्षात घ्यायला लागतात की कुठपर्यंत टार्गेट ठेवायचं आहे, वेळेच्या आधीच आपल्याला कसं बाहेर पडायचं आहे. तर सुदैवानं आपल्याला टार्गेट सुद्धा 53,000च्या थोडंसं खालीच 25 पॉईंट म्हणजे 52,975 हेच दुसरं टार्गेट आपल्यासाठी आलेलं आहे. मात्र जर काही कारणांनी इथून फ्लॅट ओपन झालं आणि किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि 52,550ची लेवल आणि 52,500ची लेवल आपण ह्या दोन लेवल मिळून समजूया. जर ह्या दोन्ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाल्या, ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मात्र खाली जात असताना 52,450 पुन्हा एकदा व्होलाटाईल होऊ शकतं. 52,350 आणि 52,250 या लेवल पुन्हा एकदा बघायला मिळू शकतात. तर त्याच्यामुळे ओपनिंग कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर पहिला थोडा वेळ शांत राहून कोणत्या बाजूला आपल्याला ब्रेकआउट मिळतोय, बरं तो ब्रेकआउट सस्टेन होतोय का, इथे असेपर्यंत मधोमध आहोत असं समजायचं. 52,600 किंवा 700च्या आसपास गेलो की टॉपला आहोत, 52,200च्या जवळ आलो की बॉटमला आहोत, असंच आपल्याला जोपर्यंत ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत समजावं लागणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा इंडेक्स जो आपल्याला बघायचा आहे तो आहे निफ्टी 50चा. निफ्टी 50मध्ये सुद्धा मी आज एक्सपायरी होती आणि निफ्टी 50मध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत. थोड्याशा झूम लेवल ॲडजस्ट करतो म्हणजे आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित समजून घेता येतील. तर इथे आपल्याला जो चार्ट दिसतोय इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर काय झालं होतं बघा, आज आपल्याला पहिल्यांदा थोडंसं खाली ओपन झालं, मग खालीच गेलं, परत बाउन्स आला, परत खाली गेलं आणि मग शेवटी जो बाउन्स आला तो बऱ्यापैकी टिकलेला आपल्याला बघायला मिळतोय आणि हळूहळू आपली वाटचाल 25,000च्या दिशेनं चाललेली आहे. रोज आपण इथे नवीन हाय बनवतोय, बनवण्याचा प्रयत्न करतोय, असं चित्र आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळतंय. तर आता इथे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की निफ्टीसाठी उद्याची इम्पॉर्टंट लेवल कोणत्या आहेत, तर वरच्या बाजूला 24,825 आणि खालच्या बाजूला 24,750. आता कसं आहे की युनियन बजेट जवळ येत असल्यामुळे त्यापूर्वीची ही तेजी आहे, त्यावेळेला पुन्हा एकदा आपल्याला व्होलॅटिलिटी बघायला मिळणार आहे. युनियन बजेट ज्या वेळेला लोकसभेमध्ये सादर होईल त्यानंतर सुद्धा, त्याच्या आधी आणि त्यानंतर आपल्याला त्या दिवशी सुद्धा व्होलाटाईल मार्केट बघायला मिळेल. आता इथे काय झालंय, जर समजा फ्लॅट ओपन झालं 24,800 किंवा 24,825च्या आसपास ओपन झालं आणि वर जात असेल आणि 24,825ची लेवल ब्रेक करत असेल तर मग वर जात असताना 24,875, 24,925 आणि 24,975 अशी तीन टार्गेट आपल्याला ठेवता येऊ शकतील. सध्या 25,000चं जरी टार्गेट असलं तरी 24,975 पर्यंतच आपण रिस्ट्रिक्ट करू शकतो. आपल्याला त्याच्या वर जात असेल तिथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं मगाशी जसं सांगितलं आणि त्यानंतर पुन्हा वर जात असेल तर मग थोडंसं आणखीन एक 50 पॉईंट आपण आणखीन विचार करू शकतो. अर्थात इथे थोडंसं सावध राहावं लागणार आहे 25,000च्या जवळ. मात्र जर काही कारणानं फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि असं होऊन 24,750 ही लेवल खालच्या बाजूला तुटली तर मात्र 24,700, 24,650 आणि 24,600 ह्या लेवल्स आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याचा आपल्याला फक्त चार्ट बघायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढू शकता. आपण इथे फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. फिन निफ्टीमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स काढलेले आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा चार्ट तुमच्यासाठी रेफरन्ससाठी काढून घेऊ शकता स्क्रीनशॉट. तर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्या निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा इंडेक्स मी आता चा चार्ट मी तुम्हाला आता दाखवतोय. इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट ओपन केलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही याचा पाहिजे असेल तरी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये आपल्याला विश्लेषण. आता आपल्याला ह्या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर थोडं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर सेट करायची आहे. त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते मी सर्व स्टॉक एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आपण बघणार आहोत तो आहे ज्युबिलियंट फूड. ज्युबिलियंट फूड ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल मागचे अनेक दिवस, आपण अनेक महिने असा शब्द सुद्धा वापरू शकतो, तुम्हाला इथे हा स्टॉक एक ठराविक ट्रेंड लाईन घेऊन तेजी करताना दिसतोय. मात्र आज अचानक आपल्याला काय लक्षात आलं की ह्या ठिकाणी 500 86 रुपयाचं एक लेवल आहे आणि 565 किंवा 566 रुपयाची एक लेवल आहे. तर ह्या दोन लेवल कशा तयार झाल्यात आणि त्या कशा आल्यात तर ते समजून घ्यायला मी थोडं तुम्हाला मागे नेतो, म्हणजे तुम्हाला त्या लेवल लक्षात येतील. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्वी जो एक स्विंग हाय बनलेला होता, म्हणजे हा एक स्विंग हाय बनला, त्यानंतर हा आणखीन एक स्विंग हाय बनला. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की वरचे दोन स्विंग हाय जे आहेत ते बनून आपल्याला काय तयार होतो, रेझिस्टन्स तयार होतो. आणि हा जो रेझिस्टन्स तयार झालेला आहे तोच मी ड्रॉ केलेला आहे आणि जो आपल्याला आत्ता इथे दिसतोय. तर आता ह्या दोन लेवलमध्ये काय झालं की आपण बराच वेळ ट्राय केला आणि आज ज्या पद्धतीची कॅन्डल तयार झाली आहे ही कॅन्डल थोडीशी जास्त आपल्याला चिंता वाढवणारी आहे. याचं कारण तुम्ही जर बघितलं तर ह्या कॅन्डलला आपण काय म्हणू शकतो, ओपन इक्वल टू हाय सारखी आहे. Exact open equal to high नाही आहे, पण ओपन इक्वल टू हाय सारखी कॅन्डल आहे जी बेअरिश असते, स्ट्रॉंग बेअरिश असते आणि जिथे म्हणजे लोच्या जवळच क्लोज झाली आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल या दोन्ही लेवलला त्या कॅन्डलनं टच केलंय. अशा आपल्याला कॅन्डल फार कमी बघायला मिळतात. इथे तुम्हाला आणखीन एक ग्रीन कलरची बघायला मिळाली होती, मात्र ती जर बघितली तर मधोमध होती. इथे तुमच्या लक्षात येईल की वरच्या बाजूला ओपन झालं आणि खाली येईपर्यंत कंटिन्यू सेलिंग होत होतं. त्यामुळे येणाऱ्या काळात जर 565 ही लेवल जर खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर पुन्हा एकदा छोटंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, कारण बरेच दिवसात तसं एक आपल्याला प्रॉफिट बुकिंग सायझेबल म्हणजे थोडं थोडं आपण बघितलं तर इथे आलेलं दिसतं, थोडं इथे आलेलं दिसतं, थोडंसं इथे आलेलं दिसतं, असं थोडं थोडं प्रॉफिट बुकिंग आपल्याला दिसतंय अनेक वेळा आलेलं. मात्र एक मोठं रेग्युलर प्रॉफिट बुकिंग सायझेबल ज्याला म्हणता येईल असं आलेलं नाहीये, जे आपल्याला प्राइस ॲक्शनच्या दृष्टीनं महत्त्वाचं असतं. त्यामुळे 565च्या खाली टिकलं तर 538 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झालं ज्युबिलंट फूड विषयी. पुढचा स्टॉक जो आहे हा आहे बायोकॉन. बायोकॉनमध्ये काय झालं होतं बघा, बायोकॉनमध्ये आपल्याला हा एक हाय बनला होता, तिथे ब्रेकआउट दिला. ब्रेकआउट दिल्यानंतर जनरली आपल्याला काय असतं, एक हाय बनतो. हाय बनल्यानंतर काय होतं, लेवल टेस्ट करायला खाली येतो. त्या पद्धतीनं सगळं होताना दिसलं. त्यानंतर पुन्हा जेव्हा बाउन्स आला, हा बाउन्स खरं म्हणजे वर जायला पाहिजे होता, तर हा ब्रेकआउट काय झाला असता, सस्टेन झाला असता. मात्र काय झालं, दुर्दैवानं हा जो बाउन्स होता त्याचं रूपांतर पुन्हा सेलिंगमध्ये झालं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, आपण ह्याला एम पॅटर्न म्हणू शकतो किंवा एन पॅटर्न म्हणू शकतो. हा हाय बनला, त्यानंतर एक सेलिंग आलं, त्यानंतर पुन्हा हा एक हाय बनला आणि आपण खाली येतोय. असा एम पॅटर्न सुद्धा इथे तयार झालेला आपल्याला दिसतोय आणि त्याचा ब्रेकआउट सुद्धा आलाय. स्टॉप लॉस आपल्याला 360 रुपयाच्या थोडासा वर ठेवायचा आहे. आता इथे काय होऊ शकतं, खाली जात असताना 336 रुपये आणि 326 रुपये अशी दोन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे बायोकॉन. त्यानंतर आपण पुढे जाऊया. तिसरा स्टॉक आहे तो आहे मॅरिको. मॅरिकोमध्ये काय झालंय, मॅरिकोमध्ये आपल्याला ब्रेकआउट मिळालाय. आता काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये आणखीन थोडंसं तेजी बघायला मिळू शकते. 700 रुपयापर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो. त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा येणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला बघायला लागतील. मग आणि इथे लेवल टेस्ट करायला जेव्हा खाली येईल त्यावेळेला लेवल टेस्ट करून पुन्हा वर जात असेल आणि पुन्हा 700 रुपये ब्रेकआउट केलं तर मग एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. ब्रेकआउट आल्या आल्या आपल्याला लगेच मोठी मुवमेंटची अपेक्षा शक्यतो ठेवायची नसते, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला एक हाय बनतो, लेवल टेस्ट करायला खाली येतं आणि मग ब्रेकआउट येणार असेल तर मग आपण पुन्हा वर जाताना आपल्याला एन शेपमध्ये बनलेला बघायला मिळतो. तर आपल्याला आता ह्या स्टॉकमध्ये मॅरिकोमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे हा ब्रेकआउट टिकतोय का हा ब्रेकआउट फेल होतोय हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेल. तर स्टॉकवर आपण लक्ष ठेवू शकतो. पुढे जाऊया, शेवटचा स्टॉक आहे तो आहे चोलामंडलम Investment. आपण हा स्टॉक अगदी अलीकडेच बघितला होता. तुम्हाला मी सांगितलं होतं की एक पोल आणि एक फ्लॅग अशा पद्धतीचा पॅटर्न तयार होतोय. आता ह्या पॅटर्नमध्ये मी तुम्हाला काही लेवल काढून दिल्या होत्या. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की खालच्या बाजूला आपल्याला ही लेवल दिली होती. ओके, वरच्या बाजूने आपण ही ट्रायंगल सारखी लेवल आपल्याला तयार होत होती. म्हणजे वरच्या बाजूने ही ट्रेंड लाईन होती, खालच्या बाजूने ही ट्रेंड लाईन होती. आपल्याला काय दाखवलं गेलं, खालच्या बाजूला ब्रेकआउट येतोय असं दाखवलं गेलं, म्हणजे इथे ट्रॅप केलं गेलं आणि आता वरच्या बाजूने ब्रेकआउट आलेला आहे. जर हा स्टॉक 1450 रुपयाच्या वर टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये 1475 रुपये 1500 रुपयापर्यंत जाऊ शकतो, कारण वरच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट आलाय. जनरली काय असतं, जेव्हा पोल आणि फ्लॅग पॅटर्न असतो त्या पोल अँड फ्लॅग पॅटर्नचा वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त असते. कधीतरी जसं होतं की खालच्या बाजूनं ब्रेकआउट येऊन तो टिकतो. इथे ट्रॅप करण्यासाठी हा खालच्या बाजूला आपल्याला आलेला दिसतोय आणि आता आपल्याला आज वरच्या दिशेनं मुवमेंट झालेली दिसतेय. तर 1450च्या वर टिकलं की हा स्टॉक हळूहळू 1475 1500च्या दिशेनं जाऊ शकतो. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करत चला. कसा वाटतंय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.